श्वास भरून घ्या. आधी सुरुवातीला पाठीवरती झोपून घ्यायचा, त्यानंतर उजवा पाय वरती उचला, नाईंटी डिग्रीवरती ठेवायचा आहे. ज्यांना एल फोर एल फायला सूज आलेली आहे किंवा गॅप पडलेला आहे, माकड हाडाची झीज झालेली आहे, त्यांनी हे एक्झरसाईज डेली प्रॅक्टिस करायचं आहे. पाय जास्तीत जास्त नाईंटी डिग्रीला टेन सेकंड होल्ड ठेवायचा आहे. उजवा पाय ना डाव्या साईडला ठेवायचा आणि तुम्हाला उजवीकडेच पाहायचं आहे. Yes, ten second hold. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट, डावा पाय उचला, उजवीकडे ठेवा, तुम्ही डावीकडे पहा. Holding, counting one two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. त्यानंतर उजवा पाय वरती उचला, डाव्या हाताने पकडा, उजव्या पायाला डावीकडे ठेवा आणि खालचा पाय हळूवारपणे फोल्ड करा. डावा पाय फोल्ड करा, त्याला डाव्या येस उजव्या हाताने प डाव्या हाताने पकडा. डावा पाय फोल्ड करून पकडा. Yes, one two three four five six seven eight nine ten. डाव्या पायाला उजव्या हातानेच पकडायचं आहे. रिलॅक्स. आता सेम अपोजिट, वन, डाव्या पायाला उजव्या हाताने पकडा आणि उजवा पाय फोल्ड करून त्याला डाव्या हाताने पकडा. One two three four five six seven eight nine ten. Relax. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय फोल्ड, हिपला वरती उचला. ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासन करा, ज्यांना चक्रासन येत नाही त्यांनी हिपला वरती उचला, टाचा कंपल्सरी उचला. येस, उचला टाचा. One two three four five six seven eight nine ten. Relax. दोन्ही पाय फोल्ड, दोन्ही पाय fold, right and left turn. One two three four five six seven eight nine ten eleven twelve होल्डिंग. कोणत्या एका बाजूला होल्डिंग. होल्डिंगमध्ये तुम्ही जर दोन्ही पाय उजवीकडे ठेवला असाल तर डाव्या पायाचा जो गुडघा आहे त्याला पुश करायचं मॅटला, स्ट्रेचिंग वाढते. आता सेम अपोजिट स्ट्रेच करा फुल. यस, नीला पुश करायचं आहे यामध्ये. करेक्ट. असे व्हिडिओ तुमचं जर बॉडी पेन होत असेल, अंग दुखत असेल, कमरेला जास्त पेन झाले असेल तर हा व्हिडिओ रोज फॉलो करा, नक्की तुम्हाला रिझल्ट येईल. कमरेचा आजार तर फार लवकर फास्ट कमी होतो या एक्झरसाइजने. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींना पण शेअर करा. आता यानंतर द्रोणासनमध्ये थांबा. जर जे कमरेचे पेन जास्त असेल तर थांबू नका. दोन्ही पाय दोन्ही हात एकदाच वरती उचलायचे. Holding ten second hold. Bye.